नमस्कार, स्वागत आहे तुमचं shree shiv creation मध्ये. आज मी तुम्हाला जे कॉटनची व्हरायटी दाखवणार आहे, सुरुवात जसं मी फॉल पासून करतो. फॉल मध्ये बघा आपल्याकडे जी स्टार्टिंग रेट आहे 8 रुपये पासून फॉल मध्ये सुरू होऊन जातं. हे बघा जसे 8 रुपयाला फॉल आहे, याच्यामध्ये पण काय तुम्हाला कलर वेगवेगळे येणार आणि जसं फॅब्रिक आहे मिक्स कॉटन मध्ये येणार, कॉटन आणि पॉलिस्टर या फॉल मध्ये मिक्स येते. त्याच्यानंतर हे बघा एक ही जी व्हरायटी दाखवते हे विमल डिलक्स करून फॉल येतो, विमल कंपनीचा फॉल आहे, जसा हा 9 रुपयेवाला आहे. त्याच्यानंतर हे बघा हे विमल गोल्ड करून फॉल आहे. ते फॉल मध्ये काय आपल्याकडे खूपच व्हरायटी. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पण वेगवेगळी, जसं की प्युअर कॉटन, 100% कॉटन, त्याच्यानंतर मिक्स कॉटन, सॉफ्ट कॉटन, वेगवेगळी त्याच्यामध्ये जे क्वालिटी येते. त्यानंतर एक हे बघा जसं याच्यामध्ये काय कलर पण या प्रकारे तुम्हाला कलर येणार, मिक्स कलर पाहिजे तर मिक्स कलर, एक कलरचे 12-12 म्हणजे एक कलरचे एक डझनचे पण याच्यामध्ये पॅकिंग येते, ते पण तुम्हाला आपल्याकडे जे मिळून जाणार. त्याच्यानंतर हे बघा ही जी व्हरायटी दाखवते फॉल मध्ये, हे जसं तुम्हाला दाखवलं मी की विमल गोल्ड करून, हे विमल गोल्ड मध्ये फॉल मध्ये पण आपल्याकडे वेगवेगळी येणार ती व्हरायटी जे येणार, जसं की विमल गोल्ड मध्ये विमल डिलक्स, धनश्री, त्याच्यानंतर मंजुश्री, फॉल मध्ये खूपच व्हरायटी. अजून तुम्हाला नवीन कलेक्शन व्हरायटी पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही जे व्हरायटी नवीन नवीन मागवू शकता. आणि पॅकिंग पण तुम्ही बघू शकता की हे बघा या प्रकारे याच्यामध्ये फॉल मध्ये पॅकिंग येते. जसं की हे बघा ही फॉलची पॅकिंग याच्यात, जसं की जे मिक्स कलर आहे, मिक्स कलरची पॅकिंग अशा बंडल मध्ये येते आणि सिंगल सिंगल जे कलर आहेत सिंगल मध्ये बघा या प्रकारे याची मॅचिंग येणार. आणि कलर पण तुम्ही बघू शकता की याच्यात 30 कलरची मॅचिंग येणार, कलर पण रनिंग कलर आणि वेगवेगळे कलर. जसं हे बघा 15 डझनची याच्यात पॅकिंग येते. त्याच्यानंतर एक हे बघा दुसरी व्हरायटी तुम्हाला जसं मी परकर दाखवतो, पेटीकोट. परकर मध्ये स्टार्टिंग आहे आपल्याकडे 45 रुपये पासून सुरू होऊन जातं. जसं हे बघा 45 रुपये पासून आपल्याकडे परकर मध्ये सुरू होऊन जातं. 45 पासून तर आपल्याकडे 120 ते 25 पर्यंत परकर मध्ये व्हेरायटी येणार. आणि जसं हे जे फॅब्रिक याला स्विच कॉटन म्हणतात, म्हणजे मिक्स कॉटन मध्ये येणार. त्याच्यानंतर एक हे बघा हे पण तुम्हाला एक व्हेरायटी दाखवतोय 50 रुपयाला आहे. याच्यात काय साईज पण वेगवेगळी येते, जसं प्युअर कॉटन तर साईज तर हे कपडा होऊन गेला, त्याच्यानंतर साईज XL, XXL, 3XL पर्यंत पेटीकोट मध्ये साईज येते. आणि डिझाईन पण तुम्ही बघू शकता जसं सिम्पल सोबर मध्ये. त्यानंतर एक हे बघा याच्यामध्ये काय खाली अशी व्हेरायटी येणार, हे वर्क मध्ये या प्रकारची याच्यात व्हेरायटी आहे. आणि कॉटनचा प्रकार जे तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला जाणार कमीत कमी तुम्हाला 120 ते 125 पर्यंत रिटेल मध्ये जे हे दुकानदार विकतात. आपल्याकडे जे प्युअर कॉटनचा प्रकार फक्त 60 रुपयाला आहे. ही व्हेरायटी तुम्ही बघू शकता, हा प्युअर कॉटनचा प्रकार आहे, 60 रुपयाला आहे. आणि जे पण तुम्हाला मी दाखवतोय व्हिडिओमध्ये जे रेट पाडलेले आहे ते सेम टू सेम रेट मध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळणार. अजून पण तुम्हाला जे पण व्हेरायटी, असं नाही की व्हिडिओमध्ये जी व्हेरायटी तुम्हाला दाखवली ती मिळणार नाही. जे पण व्हेरायटी तुम्हाला मी दाखवते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर देऊ शकता. तुम्ही जर सुरतमध्ये शॉपवर येणार तर व्हेरायटीचा स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर एक हे बघा कॉटन जसं हे वाला जे आहे या प्रकारे इथे डिझाईन येणार, हे डिझाईन मध्ये अजून एक हे बघा जसं ही जी व्हेरायटी महाराष्ट्रामध्ये क्वांटिटी विकवते ही व्हेरायटी हिना करून, हे बघा हिना कॉटन म्हणून ही व्हेरायटी येते या प्रकारे कम्प्युटर डिझाईन मध्ये पॅटर्न आहे. त्यानंतर एक हे बघा जसं मी तुम्हाला सांगितलं की जम्बो साईज मध्ये परकर, तर हे बघा हे जम्बो साईज मध्ये परकर आहे फुल साईज मध्ये, जसं की फुल साईज, XXL, म्हणजे काय व्हेरायटीचे वेगवेगळे नाव राहतात ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर एक हे बघा हे पण फुल साईज मध्ये परकर आहे.
जसं हे बघा, हे 3XL size मध्ये परकर आहे. याच्यामध्ये व्हेरायटी पण याच्यामध्ये वेगवेगळी येते आणि कपडा पण जसं की pure cotton, mix cotton, Vimal gold, Ginni, वेगवेगळी जी पण म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर इंडियामध्ये ज्या पण प्रकाराची व्हेरायटी विकावते ती व्हेरायटी सर्व आपल्याकडे तुम्हाला मिळणार. कारण की जे पण मी दाखवते स्वतःचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि जे पण आपण स्वतः बनवता. त्याच्यानंतर एक हे बघा, तुम्हाला ब्लाऊज मध्ये दाखवतो. आज फक्त आणि फक्त मी तुम्हाला कॉटनची व्हेरायटी दाखवणार. कॉटन मध्ये जसं हे बघा, हे चिकन कॉटन मध्ये ब्लाऊज येणार आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे चिकन कॉटन मध्ये ब्लाऊज आहे. या प्रकारे चिकनचं वर्क केलेलं आहे आणि प्रिंट मध्ये कलर पण तुम्ही बघू शकता की सिलेक्टेड कलर येणार याच्यामध्ये. या प्रकारे कलर आहे, 20 पीसचा सेट आहे. आणि अजून एक गोष्ट की याच्यामध्ये जसं की 80 कट तर तुम्हाला येणारच, पण 80 कट नंतर की जे याच्यात 1 मीटरचा पण कट होतो. जसं हे बघा, ही जी व्हरायटी आहे हे पूर्ण बॉर्डर मध्ये वर्क येणार, हे 1 मीटर कट मध्ये. याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर येणार. त्यानंतर एक हे बघा, या प्रकारे जसं हे वाला जे हे पण 1 मीटर मध्ये, 1 मीटर कट मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. त्यासाठी तुम्ही जे मी तुम्हाला सांगितलं की स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही अजून पण व्हरायटी पाहू शकता. हे तर मी तुम्हाला म्हणजे व्हरायटी आपल्याकडे कॉटन मध्ये कोणती कोणती व्हरायटी आहे ते फक्त मी तुम्हाला जे सॅम्पल दाखवलं. त्यानंतर एक हे बघा, जसं हे जे फॉईल प्रिंट मध्ये व्हरायटी आहे, याच्यात पण तुम्ही बघू शकता या प्रकारे हे पॅटर्न येणार आहे फॉईल प्रिंट मध्ये. हे बघा, जसं की हे ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर याच्यात तुम्ही कलर पण बघू शकता, या प्रकारे याच्यामध्ये कलर आहेत. अजून तुम्हाला जसं मी आता अस्तरची व्हरायटी दाखवतो. अस्तरमध्ये आपल्याकडे हे बघा, हे स्टार्टिंग रेट आहे 18 रुपये मीटर पासून सुरू होऊन जातं. 18 पासून ते अस्तरमध्ये 25, 30, 28 वेगवेगळ्या प्रकाराची व्हरायटी येते. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं मी तुम्हाला परकर दाखवलं, पण परकरमध्ये बाकी कस्टमरची डिमांड कशी राहते की रेडीमेड जे हे बाकीचे दुकानदार ठेवतात, पण बाकीचे कस्टमरचं असं राहतं ज्यांचं मॅचिंग सेंटर आहे तर ते काय असं कपडा पण ठेवतात. तर आपल्याकडे 24-24 मीटरचं थान येतं परकरमध्ये. या प्रकारे तुम्हाला परकरचं थान पण भेटून जाणार, टाका पण येणार. अजून पण तुम्हाला व्हरायटी पाहिजे तर तुम्ही काय shree shiv creation चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याकडे काय दर 2 ते 3 दिवसात या व्हरायटीमध्ये, जसं ही तर रेग्युलर व्हरायटी आहे कॉटनमध्ये, बाकीच्या डिझाईन वाली व्हरायटीमध्ये जे कॉटनमध्ये मिक्स कॉटन जकार्ड याच्यामध्ये काय 2 ते 3 दिवसानंतर नवीन नवीन व्हरायटी येत राहते. तर तुम्ही काय जर चॅनलला सबस्क्राईब करणार तर तुम्हाला रोजच्या रोज नवीन अपडेट येऊन जाणार. Thank you.